बाई, तुझ्या धन्याचं तर लयच मोठं आहे बाई.
मला माहिती आहे त्यांचं खूपच मोठा आहे.
केवढं मोठं आहे?
तसं काही मला पण एवढं माहित नाही.
बाई.
वय बाई, लय मोठा आहे त्यांचं, ऐकतच नाही.
बाई ग, मी पण येतो संध्याकाळी तुझ्या घरला राहायला. बघूया तरी तुझ्या धन्याचं तुमच्या श्रीचं केवढं मोठं आहे.
आपण रॉयल काशीबाईला किती पण ट्रोल करू दे, किती पण रोस्ट करू दे, काहीही बोलू दे, रॉयल काशीबाई सुधरत नसते, आपले येडेचाळे बंद करत नसते, कारण की रॉयल काशीबाई शेवटी रॉयल आहे. तर आज आपण रॉयल काशीबाईच्या रॉयल येडेचाळे करणाऱ्या फॅमिलीला भेटणार आहे, त्यांचा व्हिडिओ बघणार आहे. पण त्याच्या अगोदर आमच्या hyo kay vanva चॅनलवरती नवीन असाल तर पहिले तर सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया.
आणि कुठे गेलते? अगं मी कुठं जाऊ, तू का एवढ्या थाटात बसलीस? अगं जाय ना, मी मला जायचंय मुंबईला.
खरं तर या बाईला सोशल मीडिया वापरायला, इंस्टाग्राम वापरायला कोणी शिकवलं तो माणूस पहिला मला सापडायला पाहिजे. इंस्टाग्राम महोदय, बहुतेक तुमची काहीतरी चुकी व्हायला लागली आहे. ह्या बायकांना नको त्या बायकांना तुम्ही प्रमोट करायला लागलाय, त्यांना पुढे ढकलायला लागलाय, त्यांचं फॉलोअर्स वाढवायला लागलाय आणि त्यांचंच व्हिडिओ नेमकं व्हायरल जातात. या रॉयल काशीबाई सारख्या बायका आपल्या समाजाला बिघडवत आहेत, कुठल्या तरी वेगळ्या वळणाकडे घेऊन चाललेल्या आहेत.
तुला पाहिजे का केवढा, तुला आणला या एवढा.
पाहिजे का तुला लावू?
आता काही लोकांना माहिती नसेल, पण हा काशीबाईचा सक्का मुलगा आहे, काशीबाईचा सक्का पोरगा. आता या काशीबाईचं तोंड तुम्हाला पण माहिती आहे आणि मला पण माहिती आहे, असं सशासारखं दोन दात बाहेर आल्यात. आणि हा जो काशीबाईचा पोरगा आहे याचं तोंड तर गाढवाच्या ढोंगणासारखं दिसतंय. काय अश्लील इशारा करतोय, अरे चांगला वाग रे. लहानपणी बहुतेक काशीबाई आपल्या या पोरग्याला पोलिओचा डोस द्यायची विसरलेली, म्हणून हे असं आज येडचाळ करतंय, असं करतंय, असं करतंय, काय नको ते करतंय.
माय याचे बघितलं का, लयच मोठमोठाले झाले.
अरे काय मोठे झाले, काय मोठं करणार आहे, काय काय तुमचं सगळंच मोठं आहे आणि काय मोठं करणार आहेस. प्रत्येक आई बाबाचं स्वप्न असतं की माझं पोरगं शिकून सवरून मोठं होऊन दे, पैसे कमवू दे, भरपूर मोठं होऊन दे, कुठंतरी आमचं नाव मोठं करू दे, नोकरीला लागू दे, सरकारी नोकरीला लागू दे. पण या रॉयल काशीबाईचं असं नाही. रॉयल काशीबाईचं एकच स्वप्न आहे, माझं पोरगं जसं जसं मोठं होतंय, त्याचं वय जसं जसं वाढत चाललंय तसं तसं ते जास्त शिव्या देऊ दे, एवढं स्वप्न आहे काशीबाईचं.
हो रे बुड्या, तुला मग आठवण येई ना आता. आता कमेंट मध्ये मला सांग की आली का नाही तुला आठवण.
काशीबाई, तुझ्या दिलबराचं आता वय झालंय, त्याची पण केस पिकली आणि तुझी पण आता केस पिकल्यात खायची वयची, पण तुला हे का कळत नाही की बाबा तू आता एखाद्या पोराची आई आहेस, तू एखाद्या पोराची आजी आहेस, पण याच्याशी तुझा काहीच संबंध नाही. तुला फक्त एकच येतं, शिव्या देणे, घाणेरडं बोलणे.
अंगात नाही बळण चिमटा घेऊन पळ.
या काशीबाईचं वय जसं जसं म्हातारा होत गेलंय तसं तसं या काशीबाईचा मेंदू देखील म्हातारा होत चाललाय.
अहो दाजी, आमची घेता का?
अरे किती अभद्र, किती गचाळ बोलते ही बाई, आमची घेता का? अरे किती जणांकडून अजून घेणार आहेस तू? बास्कर, म्हातारपणात चालायला येत नाही सरळ तुला.
अहो तुमची घेण्यासाठी तर बसलो मी.
वा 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 वा, काय बोलला, तुमची घेण्यासाठीच तर बसलोय मी. आता या काशीबाईच्या पोराचं वय फक्त वाढलं, याला दाढी मिशा फुटल्यात फक्त वय वाढल्यामुळं, बाकी याचा मेंदू एखाद्या 10 वर्षाच्या पोरासारखा आहे.
अहो तुमची घेण्यासाठी तर बसलो मी.
बाळा काय पाहिजे तुला, काय घेणार आहेस? लॉलीपॉप?
अहो कुठून?
हा ते तुमच्याच तुमच्यात, कुटून बिटून सगळं तुमच्याच, जे बोलला ते बी तुमच्या दोघींच्या तुमच्याच.
हा, हे पण तुमचं, दोघींचं तुमच्याच, तुमच्याच दोघींच्या पण, दोघींच्या तुमच्याच, आमच्या काय नाही तुमच्याच.
खोटं बोलायचं नाही,
आता यात खोटं बोलण्यासारखं काय आहे? जे खरं आहे ते खरं आहे.
नाच करायचा नाही.
वय वय वय, तुम्ही दोघी शान्या, आम्ही खोळी, नाद करत नाही, जा.
आणि वाकून जायचं नाही.
वाकून नाही मग उभारून घ्या. कसं असतंय, उन्हाळ्यातनं थंडगार आईस्क्रीम घ्या, हिवाळ्यातनं स्वेटर घ्या, पावसाळ्यातनं छत्री घ्या. तसं तुम्हाला वाकून येत नसलं तर उभारून घ्या. बाई, तुमच्या आई वडिलांनी जर त्यावेळी केली नसती ना घाई, तर हा दिवस आज आम्हाला बघायला मिळाला नसता.
माय, आपण कपड्याची दुकान टाकू नाही?
हो, कपड्याची दुकान टाकल्यावर बापा मी बसते गड्यावर, तू बस.
होय, कपड्याचं दुकान टाक आणि एखादं गिरायक आलं की त्याला दे शिव्या, म्हणजे गिरायक चप्पल काढून फेकून मारतंय बघ. अरे काय ही काशीबाई स्वतःच्या सख्या पोरग्याला घाणेरड्या शिव्या देते. यांच्यापेक्षा त्या क्रोम ब्राउझरवरल्या गोऱ्या पान पुरी परवडल्यात, शांतपणे झोपून असतात. व्हिडिओ स्टार्ट झाल्यापासून ते व्हिडिओ एंड होईपर्यंत फक्त आणि फक्त शांत पडून असतात.
दाजी, आपका स्टॅमिना तो बहुत है.
अरे ही बाई आहे का चटकी नाही? ही त्या पोराला विचारते की दाजी तुमचा स्टॅमिना लय आहे. अरे कसला स्टॅमिना, कुठं स्टॅमिना बघितला? कुठं काही शेतात घेऊन गेलतीस वय बांध काढायला, बांध खणायला? स्टॅमिना मोठा आहे.
कोणी म्हणलं तुम्हाला वहिनी?
शिल्पा, अंजली, ऋतुजा, तनुजा हे ना सांगितलं ना.
आता या बाईनं जी नावं घेतली त्या कोणी पोरी नाहीत, त्या बायका आहेत. आणि त्या बायकांच्या सोबत हे पोरग शेतामध्ये भांगलायचं, शेत भांगलायचं काम करते. आणि राहिला विषय स्टॅमिनाचा, शेतामध्ये त्या बायका फास्टमध्ये भांगलत असतात, असे रान काढत असतात, शेत भांगलत असतात. त्यांच्याबरोबर हे पोरग पण स्टॅमिना जास्त म्हणजे फास्ट फास्ट असं शेत भांगलत असतंय. म्हणून ही बाई म्हणते की दाजी तुमचा स्टॅमिना जास्त आहे, शेतात भांगलायचा स्टॅमिना जास्त आहे, तुम्ही काहीतरी वेगळा अर्थ काढू नका.
खोट बोलायचं नाही.
अहो वहिनी, तुमची घेऊ द्या की.
अहो दाजी घ्या ना, पण दमाने घ्या, आवाज नाही आला पाहिजे.
काय दाजी दाजी दाजी, उपटा माझी दाजीला कसला चान्स भेटला. या म्हणतीय, चढा म्हणतीय, करा म्हणतीय, पण आवाज बाहेर जाता कामा नये.
डाव्या हातानं साडीवर करा, उजव्या हातात सामान धरा.
ए दाजी,
आवाज पण नाही येणार, फक्त तुम्ही तुमच्या तोंड वाकडा करू नका, कारण की सेल्फी चांगली आली पाहिजे बरं का आपली.
असे सेल्फी म्हणताय, मग घ्या की. घ्या, घ्या, घ्या.
तुमच्या डोसक्यात काय आता हो?
माझ्या डोसक्यात दुसराच काही विचार होता.
अरे येड्या डांगीच्या पोरा, त्या बाईच्या मनात काहीतरी वेगळंच आलं होतं, तिला काहीतरी वेगळंच पाहिजे होतं. ती म्हणत होती की या दाजी आणि माझ्यावरती, पण तू तिचं पाक अरमान सगळं पाक फुर करून टाकलंस. आता घे सेल्फी.
बरोबर.
घ्या घ्या सेल्फी घ्या. डोक्यात किती विचार आहे का?
आता ही बाई एखादी निरागस पोरगी असल्यावानी, एखादी निरागस बाई असल्यावानी सांगायला लागली माझ्या डोक्यात काहीतरी वेगळाच विचार होता. तुझ्या डोक्यात 365 दिवस कुठला वेगळा विचार नसतोय, हाच विचार असतोय. कोण येतंय, कोण चढतंय, कोण जातंय, कोण झोपतंय.
ऐसी सी जगह है जहाँ खुशी और दर्द का एहसास होता है? बिस्तर.
खुशी और दर्द कहा मिलता है? आता या बायकांना म्हणायचं आहे की आनंद आणि दुःख कुठं मिळतं? तर या जगात राहणाऱ्या प्रत्येक माणसाला, तुम्हाला दोघींना सोडून प्रत्येक माणसाला आनंद आणि दुःख आपल्या फॅमिली सोबतच मिळतं. सणासुदीला शहरात कामाला असलेली लोक, बाहेर राहायला असणारी पोरं घरी येतात, आपल्या फॅमिली सोबत मजा मस्ती करतात, खुश राहतात आणि आपलं दुःख सुद्धा आपल्या फॅमिली सोबत शेअर करतात. पण या दोघींचं असं नाही, या दोघींना आनंद आणि दुःख फक्त आणि फक्त पलंगावरतीच भेटतो.
देखा आपने लापरवाही का नतीजा है. ऐसे ही पोलियो की खुराक न लेने से पोलियो आपके बच्चे को पकड़ सकता
ऐक रे पिल्या, अशी कोणती गोष्ट आहे की बाईला दोन आहेत आणि म्हशीला चार आहेत? हा? हे कमेंट मध्ये मला सांगा काय आहे आणि काय नाही.
अरे ही काही कमेंटमध्ये सांगण्यासारखी किंवा तुला सांगण्यासारखी काही गोष्ट आहे का? बाईला दोन पाय असतात आणि म्हशीला चार पाय असतात, एवढंच. आता तुझ्या डोसक्यात काहीतरी वेगळं जर चाललं असलं तर ते तुझ्या बशीच ठेव, आम्हाला नको सांगू.
अहो डॉक्टर साहेब, जे काही करायचं ते लवकर करा, माझं लय डोकं दुखतंय.
अरे असला कसला डॉक्टर आहे, ह्याच्याकडे ना कसली बॅग आहे, ना कसलं साहित्य आहे, स्टेटस्कोप नाही, इंजेक्शन नाही, काहीच नाही. आणि ही बाई म्हणते की डॉक्टर साहेब जे करायचं आहे ते लवकर करा, माझं डोकं खूप दुखतंय. अरे डॉक्टर साहेब सामान काढा आणि डोक्यात आपटा तिच्या. अहो बॅगातलं सामान तुमच्या.
काय करायची?
कोणत्या बाईला घेऊन आलाय घरी आपल्या?
अरे मला माहित नाही हो, त्या आल्या आल्या म्हणली मला जे करायचं ते करा लवकर.
हा डॉक्टर तोंडावरनच लय ठरकी दिसतोय. हा डॉक्टर आता कसलं इंजेक्शन या बाईला मारतोय काय माहित. आणि एक खरी रियालिटी सांगू मित्रांनो तुम्हाला की बाबा या बायका आहेत, ही रॉयल काशीबाई, ही बाई आहे, हे पोरगा आहे. ह्या पोरग्याचं सोडा, या बायकांचं सांगतो तुम्हाला पहिल्यांदा. या बायकांना साडी घालण्याचा सेन्स नाही. या बाईला बघा,
ती बाई घेऊन आला कसं कसं आहे, रताळ्या.
अरे काय चाललंय, असं कोण साडी घालतं का? निम्म ढुंगण तुमचं मागणं उघडं दिसतंय, पुढचं पोट उघडं दिसतंय, काय चाललंय? अरे तुमचं व्हिडिओ बघून आता मला लाज वाटायला लागली. शिव्या देताय, येडचाळ करताय, आता साडी तरी सरळ घाला, कपडे तरी नीट घाला.
बात तो सही है.
आणि तुम्ही जर हे मुद्दामून लोकांना दाखवायसाठी, व्हायरल होण्यासाठी, फेमस होण्यासाठी करत असेल तर लोक तुमच्यासारख्या बायकांना काय म्हणतात हे लोकांना एका शब्दात माहिती आहे.
अहो वहिनी, तुम्ही मस्त की माझ्यावर.
अहो, कुठं?
हे बघ दादी आणि हे बघ ताई आणि हे बघ रॉयल काशीबाई, तुम्ही एकमेकांना एकमेकावरती बसवून घ्या नाहीतर एकमेकावरती चढा, हे तुमचा प्रश्न आहे. पण हे असलं येडं भंगार व्हिडिओ बनवून तुम्ही सोशल मीडियावरती पोस्ट करू नका, लोक चांगलं म्हणत नाहीत. तुम्हाला वाटत असेल की तुम्ही फेमस झालाय, फॉलोअर्स भरपूर आहे तुमचं, पण तुम्हाला कोणीही चांगलं म्हणत नाही.
अहो वहिनी, तुमची तर लईच गोड दिसायली, खाऊ द्या की मला थोडं.
खा रे खा, काय खाणार आहेस ते खा, गोड दिसतंय, कडू दिसतंय, आंबट दिसतंय ते खा, कापून खा, तोडून खा. तुझ्या तोंडावरूनच दिसतंय की तुला किती भूक लागली आहे.
अहो दाजी खा, पण चाटून खाऊ नका, हळूहळू खा.
चाटून खाऊ नका, हळूहळू खा. अरे कसले छपरी चाळे करतात रे ही लोक, म्हणजे मला आता उलटी आल्यासारखं व्हायला लागलं यांचं हे बघून व्हिडिओ.
सोनपापडी.
अहो तुम्ही सोनपापडीच विचारताय होय? माझ्या डोसक्यात दुसराच काहीतरी विचार आला.
तुझ्या डोक्यात तसलाच विचार असतोय 24 तास, तुला तेच पाहिजे असतंय. काय बाई आहे रे देवा, सोनपापडीच्या नावाखाली दुसरीच सोनपापडी ह्या पोराला खायला घालणार होती.
घ्या हो दाजी.
अहो आणि तुम्ही तोंडात घेता का हो?
अहो, मला घ्यायची सवय नाही तोंडात.
अहो, ते डोनट म्हणा, डोनट.
अरे कसली बाई आहेस रे तू, तो डोनट तोंडात घे थोडासा खा म्हणतोय, तुला काय तोंडात घ्यायचंय तुझं तुलाच माहीत.
अहो, मग ते तर खायचंय ना, ते तोंडात घेतल्याशिवाय मी खाणार ना. असंच खाल्लं जाईल बरं.
हे तोंडात घेऊन पलंगावरती झोपून आडवं तिडवं वाकून उभारून हे तुमचं असं झालंय. जरा पहिल्यापासूनच जर कंटेंट तुमचा चांगला काहीतरी केला असता जरासा बऱ्यापैकी, तर लोक आज तुम्हाला चांगली म्हटली असतील. तुम्हाला आज कोण चांगलं म्हणते सांगा. या बाईनं तोंडात आजपर्यंत काय काय घेतलं असेल याचा आपण विचार सुद्धा करत नाही. ते पोरगं नुसतं म्हटलं की हे डोनट जरासं तोंडात घ्या, थोडंसं खावा, त्या बाईला काहीतरी वेगळंच वाटलं.
अहो दाजी, तुमचं लयच मोठं झालंय.
अरे ताई, तू कधी बघितलंयस? तू सांगायला लागलीस दाजी तुमचं किती मोठं झालंय, कुठं बघायला गेलतीस? अरे प्रत्येकाची साईज छोटी मोठी बारीक अशी लहान वगैरे असती. मुळा सांगतोय मी, मुळा मुळा बारीक मोठा असतोय. तुला काहीतरी आणि वेगळंच वाटायचं, तुझ्या डोक्यात फक्त तेच चाललेलं असते, मला माहिती आहे. मला तरी आता एक प्रश्नच पडलाय की ही जी काशीबाईची बहीण आहे, हिचं लग्न झालं, हिच्या गळ्यात मंगळसूत्र सुद्धा आहे, पण हिचा नवरा कुठं आहे?
इंजेक्शन द्यायचे तुम्हाला.
अहो, मला खूप भीती वाटते डॉक्टर साहेब.
इतने छोटे इंजेक्शन से डर लग रहा है और जो आपने आपके हस्बैंड से इतना मोटा इंजेक्शन लिया तब तो तकलीफ नहीं हुई?
आता हा डॉक्टर पण म्हणला की नवऱ्याचं मोठं इंजेक्शन घेताना तू भ्यायली नाहीस आणि आत्ता का भीती आहेस? आता हे बारीक इंजेक्शन घे, डॉक्टरचं इंजेक्शन घे आता गप बाई.
समझ रहे हो?
काय म्हणजे या लोकांना काय वाटतंय स्वतःबद्दल काय माहीत, आपणच मोठे आपणच महान असं या लोकांना वाटतंय. यांना असं वाटतंय की आपण कुठेतरी देशाच्या अर्थव्यवस्थेत आपण हातभार लावतोय, देशाच्या विकासासाठी हातभार लावतोय. अरे डबल मिनिंग पण बोलायचं असतंय, जोक्स मारायचे असतात, comedy बोलायचं असते, पण एवढं पण अश्लील येडचाळ करायचं नसत्यात की लोक डायरेक्ट पायातलं चप्पल काढून हाणतील. तर आता इथं आपण थांबूया. ही काशीबाई आणि काशीबाईची Family सुधरत नसते. आपले व्हिडिओ फक्त आणि फक्त comedy आणि एंटरटेनमेंटसाठी असतात, बाकी कोणी याला पर्सनली किंवा वैयक्तिक घेऊ नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.